jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बोदेगाव परिसरातील जुगार व्यवसाय बंद करून संबंधितावर कारवाई करावी, तसेच बोदेगाव येथे बेकायदा जुगाराच्या अड्ड्यावर या भागातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. इतर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील गुन्हेगार प्रवृत्तीने युवक देखील जुगार खेळण्यासाठी बोदेगाव येथे येत असून यामुळे चोऱ्या होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने जुगार अड्ड्यावर कारवाई करावी, अन्यथा शेवगाव गेवराई राज्य मार्गावर रस्ता रोको करण्याचा इशारा बोदेगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य फिरोज पठाण यांनी ahmednagar चे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे पाठवलेल्या निवेदनातून दिला आहे.
आम्ही कोणाला काही भेट नाही, डिपार्टमेंट आमच्या खिशात आहे, म्हणून आम्ही कोणाची काही पर्वा करत नाही. तुम्हाला जे करता येईल करा, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आमदार म्हणलं तरी आम्ही काही भेट नाही, म्हणून आम्ही धंदे चालू ठेवणार. तरीसुद्धा पोलीससुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचं बंद करण्यासाठी पुढाकार घेत नाही. म्हणून माझी सरकारला म्हणणं आहे की जर लवकरात लवकर धंदे बंद नाही झाले तर आम्ही कोणतेही सनी रस्ता रोको आंदोलन माझे कार्यकर्ते घेऊन कोणतेही सनी रस्ता रोको आंदोलन करू, अन्यथा कोणत्याही प्रकारचा जर माझ्यावर हल्ला झाला किंवा काही झालं ह्याला जबाबदार सरकार राहणार आहे.
जिल्हा परिषद ahmednagar येथील सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने ग्रामसेवक वर्ग 3 च्या पदावर नियुक्ती करण्याचे आदेश जिल्हा परिषदेने मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिले असल्याने यामध्ये जामखेड तालुक्यातील पिंपरखेड ग्रामपंचायतीचे शिपाई कर्मचारी विठ्ठल रोमाडे यांची ग्रामसेवक म्हणून निवड झाली असल्याने पिंपरखेड ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सरपंच हनीफ सय्यद, माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब गायकवाड, हुसेनभाई शेख, मंगेश सावंत, नवनाथ गायकवाड, अशोक जाधव, माऊली लबडे यांच्यासह आदी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकारच्या विविध विकास कामांसाठी माहिती देण्यासाठी आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा रथ शेतकऱ्यांनी गावातून परतून लावलाय. ही घटना रविवारी पोखरी येथे घडली आहे. कांद्यासह महागाईच्या मुद्द्यावर शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. देशात गेल्या काही दिवसांपासून कोरोना बाधितांची संख्या वाढत आहे. एवढे दिवस आपल्या गावाबाहेर असलेला कोरोना आता आपल्या गावात पोहोचला आहे. शासकीय नोंदीनुसार राज्यात रविवारी आढळलेल्या 131 रुग्णांपैकी 3 रुग्ण नगर जिल्ह्यातले आहेत. नगर दौंड महामार्गावरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर रविवारी CNG gas वाहतूक करणारा टेम्पो आणि महिंद्रा झायलो या दोन गाड्यांची समोरासमोर धडक झाली. या धडकेत 2 मुलांसह एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 जण गंभीर जखमी झाले आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नवीन वर्षाच्या औचित्यावर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सहपरिवार मध्यस्नान आरती करीत उपस्थित राहून श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतलंय. जीवनात प्रत्येकाला पुण्य करण्याची संधी मिळते, मात्र ती प्रत्येकाला ओळखता येत नाही. ही संधी आमदार आशुतोष काळे यांनी नेमकी हेरून कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवून पुण्याचे काम केलंय. याची कोपरगावच्या नागरिकांसह साधू संतांनी देखील दखल घेतली. प्रजापती बाह्यकुमारी स्पिरिच्युअल सेंटर यांच्या वतीने राजयोगिनी बाह्यकुमारी सरलादिदी यांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार केलाय. पोल्ट्री फार्मसाठी बाहेरून पैसे आणण्यासाठी विवाहितेच्या शारीरिक व मानसिक छळ करून त्रास दिल्याचा प्रकार श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथे घडला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुद्दलासह व्याज दिल्यानंतरही आणखी व्याजाचा तगदा लावून जमीन हडपण्यासाठी शेतकऱ्याचे अपहरण करणाऱ्या टोळीतील तिघांना पोलिसांनी गजाआड केले. कोपरगाव शेताभोवती खाजगी सावकाराचा फाश आवळला जात असल्याचं वास्तव या निमित्ताने समोर आलंय. 2023 या सरत्या वर्षाचा निरोप आणि 2024 या नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी नागरिकांनी शिर्डी, श्री क्षेत्र शनी शिंगणापूर आणि देवगडसह जिल्ह्यातील धार्मिक स्थळी गर्दी केली. शिर्डीचे साईबाबा देवस्थान रात्रभर उघडे होते. राज्यासह परराज्यातील भाविकांनी साईचरणी माथा टेकवत नववर्षाचे पाऊल टाकले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.